नवऱ्याचा दात परले वाटते चिंबोरी खाऊन <laughs> ना. नवरीने मर लागे हिने, नवरीनेच मरले वाटते ते बघ. <laughs> कोण नवरा? पण नवरा तर चड्डी होईल काही. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना होलीच्या रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला आता आपण जाऊ आपल्या होलीजवळ.
आलो.
तुम्ही नाही बाबा यांचा होल्या नाही. पला ते नवऱ्याचं नाव काय? श्रुतिक आहे ना? नवरीचा?
श्रुती.
श्रुती ना नवऱ्याचा? श्रुतिक आहे. मला नवऱ्याचे पाठ केले गे नाव?
खोक्यात खोका टीव्हीचा खोका.
<laughs> सगळी यावी योजच बोलतात नाही गे. बिजा नाही गे बिजा बोले माहीत आहे, थांब माहीत आहे तिला. जे जे बोलचे. नवऱ्याचा दात परले वाटते चिंबोरी खाऊन <laughs> ना. नवरीने मर लागे हिने, नवरीनेच मरले वाटते ते बघ. <laughs> जे म्हणजे नाव जे
अरे बाय.
के बोला जे नवरी जे मग नवरी जे पहिले.
शिवरायांच्या माथेवर जिजाबाईंचा हात, शिवरायांच्या माथेवर जिजाबाईंचा हात, श्रुतिकचं नाव घेते सात जन्माची साथ.
हा आता तू.
खोक्यात खोका टीव्हीचा खोका मध्ये माझा.
आमचा बी भोका आहे पण नेता का तुम्ही बरोबर? <laughs>
कालिका माता.
हे कालिका माता एक अंबाबाई का? ही कोण?
जेजुरी.
हा? हे नाचत नाही का तुम्ही? वाजून फायदा काय? नाचेल कोण? हा मग नाचल्याशिवाय पैसे थोडी भेटतील काय? तू नाही का नाचत? नाही, मग पैसे नाही देणार मी.
नवरा नवरीनी नाचायचा. हा हा
उचलून उचलून जावा असा.
हे कोण नवरी आले बघू. ए नवरी इकडे कशी बघू कशी.
पोरी. ए नाच बा. ए थांब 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 थांब. ए इकडे गो, ए इकडे घे ना.
निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, सलोनीचे नाव घेते लक्ष द्या सारे.
हा
झिरो झिरो माझं नाव आहे.
हिरो गे
तर तू घेतलं का ना पाईप घेतले तर तू घेतले.
बोन्सला ये नाही वाटतं वाजवता.
बोन वाजव.
वाजवला तुम्ही
तुझा बँड इकडे काय रे इकडे.
नवरी गे हे नवरी कोण बोलेल याला? नाही ये नाही ये नवरा चड्डी होईल हे.
अरे मी गाडी पळवली तिची.
बाजी उमर का बनले टकल्याला.
मग नाचत बिचत नाही ते कसा होता तुम्ही? वराड बरोबर नाही तुमचा.
माझा नवरा नाचलेला कुत्रा.
<laughs>
आलिमघरच्या मैदानावर खेळत होतो क्रिकेट. अथर्व गार्गीला बघून पडला माझा विकेट.
का ती नवरी आहे ना अथर्व गार्गी के. <laughs> कोण नवरा? पण नवरा तर चड्डी होईल हे काही कसं.
नवरा चड्डी पहिले नवरी चड्डी वरती नाही, नवरा चड्डीवर होता पहिल्यांदा, आता पण चड्डीवर बाजा पण वाजवतो तो.
बँडवाला बघ, बँडवाला
बँड बा.
के रे तुमची आवरीच गँग आहे. हा
ते दोन जण दिले ते भारी.
कोण दोन झालं?
ये अजून
तुम्ही नाचत नाही, काही नाही, काही नाही. हा पोतली के पोतली हे पोतली लागते की तुम्हाला? पोत लागते की तो कांद्यांचं पोत के मग कंचं पोत?
ते मला पोतवानी नाही ते.
ए नवऱ्या इकडे रे, कसा इकडे
नवरा कसं
इकडे नाव काय तुझ्या नवऱ्याचा?
आर्य.
आर्यन. नवरी?
आरुष.
आरुष.
देवा देवा, असं कसं नवरा तुम्ही मस्त यादी सूट
सारी बिरी नाही लावली? सूट देऊ का तुम्हाला?
नाही.
मग अरे माझं सूट देऊ का?
घालायची, चड्डी वगैरे नवरा. काय माणसं.
नाही.
मग असं नवरा चड्डीवर कोण पैसे देईल तुम्हाला? <laughs>
नवरा बदलले. बोल तो.
नवीन दे ना नवीन. नाव नाही घेतलं का असं करता नवरा नवरी.
ए तूच ये मग चड्डीवाला नवरा.
ये एक बाजूवर लांब जाता याचा टोपून द्या असा. बाजूवर लांब जाता नवरा बायको नाव नाही घेत. हा?
हात मोठावरती बोट, आर्य नावाचे मी उडवतो प्रेमाचे रंग.
ए, तू मामा
नाही रे.
पाठ नाही केला वाटते यांनी.
नाही.
ए मम्मी
बोल मग आता.
हातावर हात बोटावर बोट, आर्य नावाचे उडवते मी रंगाचे.
रंगाचे काय नोट? हा?
बरोबर इकडे.
प्रेमाचे रंग.
हा, प्रेमाचे रंग. हा बोल. हातामध्ये हात बोटामध्ये बोट. आर्य रावांचं नाव घेते मी उडवते प्रेमांचा रंग.
बघा गड्डी व गड्डी, हा माझे नवऱ्याची लाल चड्डी. <laughs> बरोबर ना?
बरोबर बरोबर.
नाही तर ऐसा जेव्हा गड्डी गड्डी व गड्डी पैशाची गड्डी, हा ना माझे नवऱ्याची लाल चड्डी. <laughs> बीजी
आवडी वरण ताई.
करी येईल ना, फक्त तवरीच जणायला वाटते. ही कोण नवरी?
अरे लगेच आली वर चालला.
<laughs> नाव घेते असं जय मजे.
आलिमघर पासून पेरला असून एमएलए मला आणला बुलेटवर बसून.
काय बुलेट आहे?
तरी बंद झाला.
बुलेट क्या?
नदीच्या किनारी चंदनाची झोपडे, नदीच्या किनारी चंदनाची झोपडे, मला पोरणा देणार त्याच्या.
त्याला दाखव.
Happy Holi. सगळा मांडा अशी काय मस्त या करा. ही आपली माला माला दे माल दे माल टिंकव दे.
तो काय रे मियान? ये मियान ना नेले गे? अरे नेला गे.
जय श्रीराम.
ए होली है.